आता श्रवण केलियांचे फळ क्रिया पालटे तत्काळ तुटे संशयांचे मूळ एकसरा. श्रीराम समर्थ. श्रीमद् दासबोध दशक प्रथम स्तवन नाम समास एक मंगलाचरण. श्रीराम. श्रोते पुसती कोण ग्रंथ काय बोलिले जी येथ श्रवण केलियाने प्राप्त काय आहे. ग्रंथा नाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येथे बोलिला विशद भक्तिमार्ग. नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले. भक्तीचे न योगे देव निश्चये पावती मानव ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथी. मुख्य भक्तीचा निश्चय शुद्ध ज्ञानाचा निश्चय आत्मस्थितीचा निश्चय बोलिला असे. शुद्ध उपदेशाचा निश्चय सायुज्य मुक्तीचा निश्चय मोक्षप्राप्तीचा निश्चय बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चय विदेह स्थितीचा निश्चय अलिप्तपणाचा निश्चय बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चय मुख्य भक्ताचा निश्चय जीवशिवाचा निश्चय बोलिला असे. मुख्य ब्रह्माचा निश्चय नाना मतांचा निश्चय आपण कोण हा निश्चय बोलिला असे. मुख्य उपासना लक्षण नाना कवित्व लक्षण नाना चातुर्य लक्षण बोलिले असे. मायोद्भवाचे लक्षण पंचभूतांचे लक्षण कर्ता कोण हे लक्षण बोलिले असे. नाना किंत निवारिले नाना संशय छेदिले नाना आशंका फेडिले नाना प्रश्न ऐसे बहुधा निरोपिले. ग्रंथ ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघेची अनुवादले नवचे की कदा. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद जे जे दशकींचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. नाना ग्रंथांच्या संमती उपनिषदे वेदांत श्रुती आणि सख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित. नाना संमती अन्वये म्हणोनी मिथ्या म्हणता नये तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता. मत्सरे यासी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उच्छेदती नाना ग्रंथांच्या संमती भगवद्वाक्ये. शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता अवधूतगीता वेद आणि वेदांत.
भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, यमगीता, उपनिषदे, भागवत इत्यादिक नाना ग्रंथ संमतीस बोलिले येथ भगवद्वाक्ये यथार्थ निश्चयेसी. भगवद्वचनी अविश्वासे ऐसे कोण पतित असे, भगवद्वाक्याविरहित नसे बोलणे येथीचे. पूर्ण ग्रंथ पाहिल्याविण उगाच ठेवी जो दूषण, तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. अभिमाने उठे मत्सर, मत्सरे ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. ऐसा अंतरी नासला, कामक्रोधे खवळला, अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे. कामक्रोधे लिथाडिला, तो कैसा म्हणावा भला, अमृत सेविताच पावला मृत्य राहो. आता असो हे बोलणे, अधिकारासारिखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम. मागा श्रोती आक्षेपिले, जिये ग्रंथी काय बोलिले, ते सकळही निरोपिले संकळीत मार्गे. आता श्रवण केलियांचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठायी पडे. नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फळश्रुती इये ग्रंथी. योगियांचे परमभाग्य, आंगी बाणे वैराग्य, चातुर्य कळे यथायोग्य विवेके सहित. भ्रांत अवगुणी अवलक्षण, तेची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती. आळसी तेची साक्षेपी होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदू लागती भक्ती मार्गासी. बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्ताची पावती मोक्ष भक्ती मार्गे. नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती, प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे. नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे. ऐसी याची फळश्रुती, श्रवणे चुके अधोगती, मनास होय विश्रांती समाधान. जयाचा भावार्थ जैसा, तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुसा, तयास तेची प्राप्त. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ग्रंथारंभलक्षण नाम समास पहिला. श्रीराम.